अरे गणपती निघाले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
अरे अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
अरे अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
चला. मॉर्निंग मित्रांनो, कसे घरात मजेत ना माहीत असलाच पाहिजे. हे आमच्या घरात गेलेले मित्रमंडळ आहेत बघा, लगेच घरात पळाले. आम्ही आता फिरतोय, एक दोन आरती झाल्या, तिसऱ्या आरतीला चाललोय.
दुसऱ्या आरतीला सगळी चालली.
काय ना चला गे.
दादा चल.
हा चला चला.
अगरबत्ती लगाने दो.
आता
सर्वांनी ब्लॉग बघायचे.
तिकडे घाण आहे. बार बार तिसऱ्या आरतीला चाललोय. आरती म्हणून म्हणून आरती म्हणून म्हणून आता घसा बसलेला आहे. हे आमचं cartoon cartoon hi hi cartoon hi. अगं बाई बाई लाजताय कशाला बाई, बाई लाजू
बाय.
काय विचारतो
नका
कोण आहे?
दिसते यार, काय व्हिडिओ काढतो गप तू.
बाई. आम्ही कुठं चांगले दिसतोय, आम्ही पण तसेच दिसतोय बाई.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है. बाई खाली बघा.
काय प्रकार आहे हा?
समोर बघ, समोर खाली दाखवतात नजारा वाट.
हे आमची वाट बघायला एक कचराच आहे. या वाटत ना साधा गाडी निघू शकत नाही तर टायर काय संपला विषय, पायाच नाही माहित, एवढी घाण वाट आहे.
चार ए गणपती बाप्पाचे चार ब्लॉग झाले ना आपले.
हो बाई बाई पाय घसरते ते. तर मित्रांनो दोन दिवस ब्लॉग आला नाही, सात दिवसाचा ब्लॉग होता आपला, आता पाच होईल.
बायका आता अड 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 अड.
सहा एक दिवसाचा ब्लॉग आला नाही. तर काय होतं माहिती का, काय होत होतं त्यामुळं ब्लॉग आला नाही,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
टाकता आला नाही.
आणि आमचा मा- माणूस आजारी पण पडलेला,
आणि सगळे आम्ही आजारी पडलो होतो काल दवाखान्यात. कालचा ब्लॉग बघा नक्की, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला प्रेमानं कमेंट करा की काय वाटलं काय राहते. आणि आपले सबस्क्रायबर्स वाढवा मित्र, सबस्क्रायबर्स वाढवा पाहिजे.
नाहीतर फेल होईल सगळं.
बाई काय प्रकार आहे, नवीन नवीन आले ताय, नवीन नवीन आले ताय, बघा कशा चालतात ताय बाई.
काय चटवत
I am पुराणा मा, I am पुराणा मा.
आहे बरोबर माणूस माणूस आहे लेडीज
ए माणूस नाही रे.
बाई. हमारी सिस्टर है, सिस्टर देखो बाई. यांचं कसं माहिती का, मुंबईला राहते डांबरावरती चालायला असं असं चालतात ना, चिखलात चिखलात आले कसं माहिती का, असं असं चाललं लागतं, असं कासवागत कासवागत कास
असं नाही.
आता
ए ए ऋषा, तू पण तसं चालतोय.
कासवागत चालायला लागतं. ए चल आपण ऋषी आहे बरोबर चालतो.
आपण असं चालतो.
काय बरोबर चालतो? चल ना, चिखलात चालून दाखव मला, बघ तुला चालतो ते.
चिखलच नाही संपला चिखल आता, चिखल संपला
हा
चिक्कल चिक्कल
आता, चिखल
आहे ना
चिक्कल.
संपला.
वरती, वरती आहे ना.
ई किती लवकर आलं बाई, चालत चालत गड्यापेक्षा फास्ट चालते ते बाई. हा काय प्रकार आहे?
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
ती पडेल ती. दमला, फास्ट फास्ट फास्ट. अरे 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 दमले दमले दमले. ए जा, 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 व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, लांब लांब जा. आमचा आमचा व्हिडिओ. जगा फुगडी जगा, माया लेकाची फुगडी बघा. बस बस आहे, बस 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 ले.
इथे ना असं फिरून आलं की तुला आपण
हे इकडे लांगाव, ती पायल पडल्यावर जपायचं नाही मला.
जयकार बाबा वार माझे वार बाबा.
डोळे धरून सुने.
डोळे
हे ऋषा पुढे बघ, पुढे पाय.
डोळे धरून
ऋषा उलटा फिर, उलटा फिरलायस, उलटा फिर. हा अंग होत तसंच.
जयकार बाबा वार माझे वार बाबा.
मल्हारीचे कार बाबा वार माझे वार बाबा.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. घसरगुंडी घेता, घसरगुंडी लय भारी होईल ते. फक्त आज राव ए पोरा तोंडावर टाकलं सगळं. चव चव आहा नका आमचा कुत्रा कसला आहे.
One hour later.
आला आले म्हणतोय, आले उचल खाली सोडच तू. फायनल मित्रांनो गणपती बाप्पाची आरती झालेली आहे आणि आता निघायला तयार झालेले आहे गणपती बाप्पा आपल्या गावाला. बघू चला निघूया, गणपती बाप्पाला उचलूया, नीटवरती विसर्जन करूया आपल्या गणपती बाप्पाला. खालती अजून खेळायचं आहे.
मंगल मूर्ती
मोरया, उंदीर मामा की. आडोदर आडोदर आडोदर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की लांब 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 फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
मोरया, मोरया, जय.
आम्ही बिना चपलेच आलो आत्ता पण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की अरे एक दोन तीन चार
मोरया, मोरया, जय. गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती निघाले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
अरे गणपती निघाले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
अरे अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर.
अरे अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
चला आम्हाला
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला. खालती गणपती, अरे गणपती खालती.
ए अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बसले उंदरा. ए, पुढे लाव चांगलं. हा कलर कशा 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 सगळा नाही, सगळा नाही, सगळा नाही, सोड. हा थोडं ला, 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 ला. तोला मार. बस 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 गप गप नको. थांब, दे दे दे. आज दिली बघ नंद किशोरा, हाती लाज तुझ्या रे, प्रीतीच घाल नशिबी माझ्या, शरण तुला मी आले देवा, शरण तुला मी आले.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा. सर्वांनी आपापला नारळ वाढून नारळाचं पाणी गणपतीला सोडायचं.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा थाट बाट, गणपतीचा थाट बाट. मोरया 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 मोरया.
आरोग्य ऐश्वर प्राप्त सकल पीडा परिहार्थ मनेस्थित सकल मनोरथ
सकल मनोरथ. थंड पाणी, खूप खूप थंड.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमुचे काही, चुकले आमुचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने.
जवळ जवळ की
गणपती गेला गावाला.
एक पडे ना मला. एक दोन तीन चार.
बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे आणि निघालेलो आहे घरी. संध्या गणपती गेला गावाला. काय चल चल गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काळू आहे मागच आहे चांगली. हा चला चला आता गार लागायला लागले, घरी जाऊ. अरे तू घातलेस, मी घातलंच नाही काय बघ, उलट आहे उलट. चला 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 वरती जातो, आंघोळ बिंघोळ करतो, गरम पाणी मस्त की फ्रेश होतो. हा मस्त वाटते पाय दोरलं जरा. अरे पाणी एवढं पण नव्हतं, काय लागा पाणी भरले भरले करत तिथं. काय रे पूर्व्या, पाणी एवढं पण नव्हतं आणि पाणी भरले भरले करत तिथं. लय भिजलोय पाक, लय बेकार भिजलोय.
घासाची पूर्ण हालत बेकार झाली.
पाणी पण गार होतो ना, एवढं पाणी गार होतं ना बेकार. आड एवढा भरला होता खटाखट. काय काय नाही काय, पण मजा आली.
काय नाही काढीत नाही. खूप मजा आली का?
बाप्पांचं विसर्जन केलं. आता किती वाजता? पाच वाजले आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. बाब्या थांब गेला का थांब.
ए थांब ए, थांब.
गारडते कसं बघ की, आणि पाणी उतरतंय,
ए लवकर ये थांब.
गारडतोय होय बी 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 करून माग चालतोय गेला काय बघ की. ते गारटलंय गारटलंय.
ते बघ आमच्या अजून माणसं तिथं गाडी भरली बघ.
युवराजा कुठे गेला का?
युवराज आता खाली गेला, आता खाली काहीतरी काम होईल ना.
चला मग आपल्या घरी जाऊया. आपल्या कशाला बिन गावात टाइमपास नको.
आपला दगड पुजायचा आहे.
चला चला दगड पुजायचं आहे.
मी आता पुजून आलो वरती.
मला वाटतं दाढी अजून कमी करायला लागली, दाढी ठेवलेली का त्यानं. मस्त वाटते बरं. हे बघा फायनली मित्रांनो झालेलं आहे गणपती बाप्पाचं. आता हे सगळं उतरवायचं आहे आणि खाली घ्यायचं आहे आणि पॅक करून ठेवायचं आहे. लागला असता आता चालेल चला. बाप्पा आज गेले फायनली खोलायला. एवढं बांधायला एवढा टाइम लागला आणि आता बघा खोलायला पाच मिनिटं झालं. पाच मिनिटं पण लागले नाहीत खोलायला. सगळं टाक्यात भरून ठेवलं. डायरेक्ट राजा काय काढतो लाकडं. ह्याला पिना लावली नाहीस ना? ह्याला चिकटपट्टी लावली, सगळं टाकलं. चला बाय बाय, गुड बाय, भेटूया.